नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, येत्या 16 जूनपासून आपलं शैक्षणिक वर्ष 2025-26 ही सुरू होणार आहे. त्यानिमित्ताने आता आपल्याला UDISE प्रणालीमध्ये प्रमोशन, विद्यार्थ्यांचे प्रमोशन आपण सुरू केलेलं आहे. त्यातच आज 6 जूनचं एक पत्र महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेलं आहे. तर ते पत्रातील माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजचं 6 जून 2025चं पत्र आहे. त्या पत्राचा विषय आहे सन 2025-26 या वर्षामध्ये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती UDISE plus प्रणालीमध्ये नोंदणीबाबत. हा महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर बघा, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती UDISE plus प्रणालीत दिनांक 30 सप्टेंबर 2025पर्यंत पूर्ण करण्यासाठी केंद्र शासनाकडून कळविण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा, आपल्याला संपूर्ण माहिती आपण UDISE प्रणालीमध्ये अपडेट करत असतो, तर त्याची तारीख आहे सप्टेंबरपर्यंत आपल्याला ती संपूर्ण माहिती पूर्ण करायची आहे. त्यानुसार पुढीलप्रमाणे कार्यवाही होणे अपेक्षित आहे. बघा, दिनांक 1 मे 2025पासून सर्व राज्याकरता UDISE plus 2025-26करिता विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा सुरू झालेली आहे. म्हणजे 1 तारखेपासून, 1 मेपासूनच ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्याची सन 2024-25 या वर्षाची अंतिम माहिती केंद्र शासनाला दिनांक 15 मे 2025 रोजी पाठवण्यात आली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिनांक 21 मे 2025पासून सुरू झाली आहे. जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर यांनी जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांच्या उपस्थितीमध्ये सभा आयोजित करून सदर सभामध्ये तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी, MIS coordinator, data entry operator, civil engineering, civil engineer, IED coordinator यांना विद्यार्थ्यांचे प्रमोशनबाबत प्रशिक्षण देण्यात यावे. त्याचप्रमाणे गट शिक्षणाधिकारी यांनी आपल्या स्तरावर विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि शाळेचे मुख्याध्यापक यांचे प्रशिक्षण आयोजित करावे. पुढचा मुद्दा आहे, जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर व MIS coordinator यांना विद्यार्थ्यांचे प्रमोशन करताना शाळेच्या मुख्याध्यापकाकडून काही त्रुटी राहिल्याचे निदर्शनास आल्यास शाळेच्या मुख्याध्यापकाकडून त्रुटीची पूर्तता करून घेण्याबाबत सूचना द्यावी. विद्यार्थ्यांची नोंदणी पूर्ण करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांना शिक्षण घेणारे एकही मूल ड्रॉपबॉक्समध्ये शाळाबाह्य राहणार नाही याची खात्री करण्यासाठी सूचना देण्यात याव्यात. शाळेमध्ये विद्यार्थी इम्पोर्ट करीत असताना तांत्रिक अडचणी आल्यास तालुक्याचे MIS coordinator यांच्याशी मुख्याध्यापकांनी संपर्क साधावा. पुढचा मुद्दा आहे, सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचे प्रमोशन दिनांक 30 जून 2025पर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. प्रमोशन पूर्ण झाल्यानंतर पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नोंद करण्यासाठीची जी सुविधा आहे ती सुरू करण्यात येईल. तरी कृपया सन 2025-26 UDISE plus प्रणालीतील माहिती विहित पद्धतीत नोंदवली जाईल यासाठी आपल्या स्तरावरून पुढील कार्यवाही होण्यास विनंती आहे. अशा पद्धतीचं पत्र राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेलं आहे. या पत्राप्रमाणे सर्व शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी कामकाज करावायचं आहे.